नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे पाटील, एक पाणी शोधक. आज आपण पुन्हा एकदा पंधरा मे रोजी दोन पॉईंट आपले सुपरहिट झालेत. महत्त्वाचा एक पॉईंट आहे सोलापूरचा, ज्या शेतकऱ्याची बाग अक्षरशः वाळत होती आणि एकाच महिन्यामध्ये पाच पॉईंट झालेले होते. तिथल्याही पॉईंटला आपल्याला साधारणतः दोन इंचाच्या आसपास पाणी मिळालं आहे, तेही एकशे तीस फुटाला. त्या शेतकऱ्याचे सहाशे सहाशे फुटाचे बोर पॉईंट फेल होते. हे म्हातारे बाबा सोबत होते तिथं आणि त्या तो व्हिडिओ तुम्हाला उद्याला मिळणार आहे. परंतु आज आपण राजुरीचा व्हिडिओ पाहणार आहे. त्यांची मुलाखत आपण बावीस एप्रिल रोजी घेतलेली आहे. आता तो अशात पॉईंट ड्रिल झाला आहे. बावीस एप्रिल म्हणजे जवळपास महिनाच होत आला आहे आता पॉईंटला. तरीसुद्धा ज्या ठिकाणी दोन इंचाचा अंदाज दिला होता तिथं अडीच इंच पाणी हाऊसफुल मिळालेलं आहे पॉईंटला. जिथं आपण तुम्हाला मुलाखतीमध्ये झिरो ते सात इंच पॉईंट सांगितलेला आहे तो पॉईंट ड्रिल झालेला नाही. जो सुरुवातीला शोधलेला पॉईंट होता तो शेतकऱ्याला योग्य वाटला आणि तिथेच त्याने ड्रिल केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आज बावीस एप्रिल, बावीस आहे ना?
बरं.
हां, भविष्य.
आज आपण आळे फाट्याजवळ राजुरी फाट्यापासून आतमध्ये आलेलो आहोत. कोणतं गाव आहे?
राजूर.
राजुरी.
राजुरीच गाव आहे.
हां.
हं.
सध्या ही जी हिरवळ दिसते आहे तुम्हाला, दादा त्यांची परिस्थिती सांगतील काय आहे पाण्याची,
पाण्याची म्हणजे ना, पाणी आहे ना फार पिण्यापुरतंच आहे सध्या.
जोरात सांगा जरा.
बाकी सीझनला चालतं, पण आता पिण्यापुरतंच आहे. जनावरं असल्यामुळे त्यांना पाण्याचा प्रश्न निर्माण होतो, कारण त्यांना चाऱ्याचा आणि बाकी ते.
म्हणजे साधारणतः तुम्हाला किती इंच पाणी आहे आज रोजी?
आज रोजी पाणीच नाही, फक्त टाकी भरते पाणी, पिण्याची पाणी.
पिण्या टाकी पिण्यापुरतं.
पाचशे लिटर,
हा, हजार लिटरची भरते
हां.
हजार लिटर,
आणि नंतर बंद होतं. परत एक तासाने चालू करायची, परत तेवढी पाण्याची टाकी भरते, म्हणजे असं.
म्हणजे गायांना प्यायपुरतं
बस. हा
हां,
पाणी आहे.
हा.
पिण्या
आणि ही जी हिरवळ दिसते हे जवळपास साडेतीन किलोमीटरहून आणलेलं पाणी आहे तुम्ही.
हां.
पाणी आहे. पण ते पण प्रॉब्लेम असा का ती लाईन बंद झाली भागीदारीत असल्यामुळं अडचणी आल्या, त्याच्यामुळे ती बंद झाली. मग याचं त्याचं पाणी घेऊनच गुरांचं चाऱ्याचं हे चाललंय असं.
दादांना एवढीच माझी विनंती आहे, तुमचं मेन ध्येय काय आहे? गाई पाळणं, बाकी नाही दुसरं,
गाई पालन.
पशुपालन.
पशुपालन. तर इथं झिरो ते सात इंच पाणी असा पॉईंट आहे. मग त्यांच्या प्रारब्धात किती आहे काय ते कळेल. मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे झिरो ते सात यामध्ये काही होईल असा पॉईंट इथं दोन पडद्याचा आहे का, म्हणजे सात इंचापर्यंत
होऊ शकतो.
हां.
हो हो हो
किंवा फेलही होऊ शकतो, ते तयारी आपण ठेवली पाहिजे.
हो तर
तर साडेतीनशे फुटाचे टार्गेट आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. बाकी त्यांचा विषय आहे की आपण किती प्रयत्न करायचे, परंतु खूप चांगल्या पद्धतीचा इथं पॉईंट आहे.
बरोबर.
खाली एक ऑप्शनसाठी दोन इंचाचा पॉईंट आपण काढलेला आहे, म्हणजे पर्यायी.
पर्याय पर्याय.
हो, पर्यायी. हम्म.
जर इथं काही कमी जास्त वाटलं की बाबा हा नको येत आता तीनशे साडेतीनशे झाला, एकही पाकी तुटले नाही, तर तो आपण हाताखाली ठेवलेला आहे.
हम्म. बरोबर.
तिथं जी काही परिस्थिती आहे, तुमचं नाव वगैरे सांगा,
माझं नाव संदीप शिवाजी आवटी.
नंबर जोरात सांगा थोडा.
स माझं नाव संदीप शिवाजी आवटी. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस छत्तीस बारा पंचावन्न.
आणि त्यांनी देवाला एवढी विनंती करावी की मी या सगळ्या क्षेत्राला नारळाचे असोत, आंब्याचे असोत, झाडं लावेल आणि त्यांना भरपूर पाणी मिळेल आयुष्यभर, एवढी प्रार्थना आपण करू शकतो.
नाही सर, मी करणार ना नारळाची आणि आंब्याची झाडं लावणार, शंभर टक्के लावणार.
आणि या अगोदरही जे काही पॉईंट दिलेले आहेत, हिट झालेले आहेत, जसे काही ड्राय भागामधले असतील, जे लोक झाडं लावणार नाहीत किंवा झाडं तोडतील त्यांचं पाणी काही फार काळ टिकणार नाही असं मी शाश्वत सांगतो.
नाही नाही नाही, बरोबर आहे सर.
आणि ज्याला झाडांची आवड नाही त्या क्षेत्रामध्ये आपण पॉईंटही देणार नाही आणि त्यांना दिलाही तरी तिथं आप यश येणार नाही. हां,
हो बरोबर आहे. मी उलट सांगतो, झाडं तोडू नका बऱ्याच जणांना.
गव्हर्नमेंट तेच सांगत आहे ना आता, झाडं लावा, झाडे जगवा.
गव्हर्नमेंट काही असोत, गव्हर्नमेंटचं आपल्याला बाकी
उष्ण हीच
म्हणजे नाही.
काय नाही, पण या जगाला वाचवणारा फक्त एकच माणूस आहे, तो म्हणजे शेतकरी आहे.
झालं बा.
शेतकरी.
तो झाडं लावून आपण या निसर्गाचं संतुलन या ठिकाणी वाढवू शकतो आणि पाऊस काळी वाढेल. पर्यायानं काहीतरी जेवढे काही आपण निसर्गाशी आज झुंजतोय शेतकरी किंवा इतर ज्या काही गोष्टी होत आहेत, प्रदूषण वाढतंय, त्यानंतर तापमान वाढतंय, पाऊस काळ कमी होत चाललाय दिवसेंदिवस, हे सगळं कुठंतरी शेतकऱ्याच्या माध्यमातून इथं कव्हर करता येईल. म्हणजे आपण सृष्टीला वाचवणारे एवढे मोठे नाही आहे,
हो,
हां,
बरं सांगायचं दृष्टिकोन एकच
पण तेवढा प्रयत्न.
बरोबर.
की उद्याचं जे काही संकट येणार आहे त्याला फक्त शेतकरीच या ठिकाणी या जगाला वाचवू शकतो. हां हां.
जगाचा पोशिंदा शेतकरी.
शेतकऱ्याचा नंबर तुम्हाला मुलाखतीमध्ये शेतकऱ्याने दिलेला आहे. तुम्ही ज्या ज्यांना कुणाला संशय येत असेल त्यांनी चौकशी करायची. आणि सांगितलेलं आहे की फक्त पिण्यापुरतं पाणी शेतकऱ्याकडे आहे. आज त्यांना अडीच इंच पाणी मिळालंय देवाच्या आशीर्वादानं. मित्रांनो, यानंतर जो काही सोलापूरचा विषय आहे त्याची सविस्तर मुलाखत शेतकऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. पॉईंटला पाणी लागल्यानंतर सगळं गाव तिथं पॉईंट पाहायला आलं होतं. खूप काही असं मोठं पाणी लागलेलं नाही, परंतु त्या भागामध्ये तेवढं पाणी या दिवसामध्ये सरासरी म्हणजे चमत्कारासारखा विषय आहे काही ठिकाणी. तर तोही व्हिडिओ आपण बघणार आहोत. या आठ दिवसामध्ये आपल्याला अपयशाचा सामना करण्याची गरज पडली नाही. काही शेतकरी बांधव म्हणत असतील की तुम्ही व्हिडिओ टाकताय रोज, पाणी लागतंय, दोन तीन दिवसातून पाच पॉईंट हिट झाले, तीन पॉईंट हिट झाले, तर हे सगळे आम्ही मागच्या काळामध्ये दिलेले पॉईंट आहेत आणि आता ते सध्या ड्रिल होत आहेत. त्याचा स सगळा हा रिझल्ट तुम्हाला मिळतो आहे. आणि मिळालेलं पाणी हे देवाच्या कृपेनं तुम्हाला फक्त झाडं लावण्यासाठी मिळालेलं आहे, हे लक्षात ठेवा. ज्यांनी झाडं लावले नाहीत त्यांचं पाणी टिकणार नाही हे मी सर्वांना सर्वप्रथम सांगितलेलं आहे. आणि भविष्यात उद्या ज्यांनी हा शब्द पाळला नाही त्यांचं पाणी गेल्यानंतर त्यांनी मला दोष द्यायचा नाही. फक्त झाडं लावा एवढी विनंती करतो आणि तेच कार्य तुमचं देवाला आवडेल आणि तुम्हाला सतत पाणी मिळत राहील एवढी प्रार्थना मी करतो. बाकी बाबा बोलायचे,
नाही, काय नाही.
धन्यवाद.
करत राहा म्हणा.